मित्रांनो, tharlatarmag मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की प्रिया आणि साक्षीला कोर्टाच्या बाहेर पोलिसांनी बेड्या घालून आणलेलं असतं आणि मग प्रिया पूर्णाईला बघते आणि तिच्याकडे येते आणि तिला म्हणते, पूर्णाई मला नाही जायचं जेलमध्ये, तू सांग ना यांना. तर मग पूर्णाई पुढे येतात आणि खाडकन प्रियाच्या थोबाडात मारतात आणि पोलिसांना म्हणते, हिला घेऊन जावा जेलमध्ये. तर प्रिया कल्पनाला म्हणते की आई तू तरी सांग ना. तर मग कल्पना पुढे येऊन तीही आता प्रियाच्या कानाखाली मारून टाकते. तर आता प्रेक्षकांनो, जी कल्पना प्रियाची सतत बाजू घेत असते तिचं हे वागणं असं खरंच प्रियाला खूपच हादरवतं. तिचे डोळे मोठे होऊन जातात आणि ती कल्पनाला पाहतच असते. तर आता प्रियाला वाटत असतं, मी जिला एवढं घोळात घेतलं, माझ्या बाजूने उभं केलं, तर तिनेच मला आता मारलं. आणि मग आता कल्पना म्हणू लागते, मी तुझ्यावर किती विश्वास ठेवला तन्वी, पण तू आम्हाला हे फळ दिलं, त्याचं हे दिवस दाखवले तू. तेव्हा आता असं म्हणल्याबरोबर प्रियाला काहीच वाटत नाही, ती नुसतं म्हणत असते अगं पण. मग तेव्हा आता सगळे मागे उभे राहून मधुभाऊ, सायली, अर्जुन, चैतन्य आणि प्रताप हे सगळे मागे उभे राहून ते सगळं प्रियाचं वागणं पाहत असतात. आणि मग आता आपल्याला दाखवण्यात येते की सायली आता साक्षीजवळ जाते आणि तिला म्हणते की तू जर खरं सांगितलं असतं ना, खोटं बोलली नसती ना, तर स्वतः अर्जुन सरांनी तुझी शिक्षा कमी केली असते, पण आता भोग तुझ्या कर्मांची शिक्षा. आणि लक्षात आहे ना तुझ्या की विजय हा नेहमी सत्याचाच होतो. आणि असं म्हणून ती परत अर्जुनजवळ जाते आणि आता पोलीस प्रियाला साक्षीला ओढतच घेऊन जात असतात. तुम्हाला या प्रोमोबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.